नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. चला तर आज जाणून घेऊया श्री गुरुचरित्र श्री स्वामी समर्थ यांचे पारायण. पारायण मनापासून करता पण जेवणातील नियम पाळले नाही तर फल कमी होते. योग्य नियम पाळायला तर स्वामी स्वतः फल देतात. तर योग्य नियम काय आहेत, श्री स्वामी समर्थाचे नियम पाळण्यासाठी काय करावे लागते, तसेच श्री गुरुचरित्र पारायण वाचनाचे नियम नव्याण्णव टक्के लोक चुकवतात, तर त्यासाठी काय करावे, चला तर ते पाहूया. रोज सकाळी किंवा तुमच्या टाइमनुसार रोज केवळ त्या दिवसाचेच अध्याय पुढे जाऊन संपवायचे नाही. पोट फिरवू नका, मोठ्याने स्पष्ट उच्चाराने वाचायचे, मध्ये बोलायचे नाही, फोन फोनवर लक्ष द्यायचे नाही, फोन घ्यायचा नाही, लक्ष विचलित करायचे नाही. दुपारी बारा ते बारा तीस या मिनिटांमध्ये दत्त भिक्षा वेळ या वेळेत वाचन करायचे नाही. मध्ये जर उठावे लागले तर मध्ये उठावे लागले किंवा बाहेर जावे लागले तर पुन्हा आंघोळ करून बसावे. अडखळल्यास खडीसाखर घेणे हरकत नाही. रोज रात्री झोपण्यापूर्वी विष्णू सहस्त्रनाम नक्की वाचा. पोथीचे नियम म्हणजे अध्याय कसा वाचायचा. पहिल्या दिवशी पोथी ठेवून द्या, नंतर आठ दिवस हात लावायचा नाही. मध्ये वाचन थांबले तरी पोथी हलवायची नाही. कोणी भेटायला आले तरी पोथीजवळ नेऊ नये. अशुद्धी निवारण्यासाठी घरात आल्यानंतर थोडे गोमूत्र शिंपडावा. दैनिक अध्याय म्हणजे दररोजचा तुमचा अध्याय कसा वाचायचा. पहिल्या दिवशी एक ते नऊ अध्याय कंप्लीट करायचे, म्हणजे एक ते नऊ अध्याय वाचायचे. दुसऱ्या दिवशी दहा ते एकवीस, तिसऱ्या दिवशी बावीस ते एकोणतीस, चौथ्या दिवशी तीस ते पस्तीस अध्याय, पाचव्या दिवशी छत्तीस ते अडतीस अध्याय, सहाव्या दिवशी एकोणचाळीस ते त्रेचाळीस अध्याय आणि सातव्या दिवशी हे चौवेचाळीस ते त्रेपन्न अध्याय. अशा प्रकारे आपले अध्याय पूर्ण करायचे आहेत. वाचन पूर्ण झाल्यावर आभार, प्रार्थना, संपूर्ण सेवा दत्त महाराजांच्या चरणी अर्पण करावी. एका वाक्यात सार आपण वाचत नाही, महाराज आपल्याकडून वाचून घेतात. फक्त नियम पाळा आणि श्रद्धा ठेवा. तसेच गुरुचरित्र पारायण आहार नियम हे नक्की पाळावे लागतील, तर त्याविषयी चला तर जाणून घेऊया. सात दिवस नेमकं काय खावे आणि कशाचे पालन करावे. तर एक धान्य, पहिल्या दिवशी एक धान्य गहू, गव्हाची चपाती, पालेभाज्या, माठ, पालक, राजगिरा, करडी, कोथिंबीर, कढीपत्ता, फळभाज्या बटाटा, टोमॅटो, कोबी, फ्लावर, तोंडले, ढोबळी मिरची, गाजर, रताळे, सुरण, सर्व फळे, कडूवर्ज्य, तेल, सूर्यफूल, करडी, मसाले, हळद, लाल मिरची, दूध, दही, ताक, कढी. आणि जर उपवास असेल तर फक्त शिंगाडा, पीठ, साबुदाणा, बटाटे, भगर, रताळे, राजगिरा. आणि उपवास असतील तर वरचे पदार्थ खाऊ शकता जे आधी सांगितले आहेत ते.
या नियमाचा जितका शुद्ध तितकं पारायणाचं फळ वेगानं मिळतं. ज्याप्रमाणे तुम्ही हे नियम पाळशाल त्याचप्रमाणे तुम्हाला पारायणाचं फळही मिळेल. अशा प्रकारे आताच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेतले की श्री स्वामी समर्थाच्या पारायणाची सेवा कशी करावी. जर सेवा केली, पारायणाची सेवा मन, वाणी आणि आचार या तिन्हीमध्ये हवी. जेवणाचे नियम पाळले की शरीर शुद्ध, मन शांत आणि पाठ झालेला अध्याय मनावर परिणाम होतो. म्हणून सात दिवस आहार नियम अत्यंत महत्वाचा आहे. अशा प्रकारे या नियमाचे पालन करा आणि व्हिडिओला लाईक, शेअर व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.